जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वात पहिलं पहिलं तुम्ही ही रील बघा.
ओपन करा.
लॉस्ट अँड फाउंडच्या प्रिंट आणून आम्ही एक सही तुम्हाला देत असतो, एक आमच्याकडे ठेवत असतो. दिले का तुम्ही?
माफीनामा दे मला व्हिडिओवरती. बोल, तू काय काय चोरायला त्या सगळ्या गोष्टी बोल मला. व्हिडिओ बनवायची.
तर रीलमध्ये दिसणाऱ्या मुलाचं काहीतरी सामान, त्यांनी ओला बुक केली होती पुण्यात आणि जॅकेटमध्ये त्याचा इयरबड वगैरे काहीतरी महागाचं होतं. तर गाडी बुक केली, हा जॅकेट विसरला गाडी, रिक्षावाला तो घ्यायला, रिक्षावाल्याच्या पण लक्षात येत नाही, म्हणजे आलं नाही. तर ह्याला नंतर आठवलं की अरे आपण तर हे हरवलं, आपलं इयरबड आहे, जॅकेट आहे महागाचं सगळं, ठीक आहे. तर मग हा गेला पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर तिथं लेडीज होते, त्या म्हणल्या की मिसिंगमध्ये टाकावं लागेल, ठीक आहे, लॉस्ट अँड मिसिंगमध्ये. तर मग ते पोलिसाचं बरोबर आहे ना, तर आता रिक्षात हा हरवला आहे तर मग काय टाकणार पोलीस, काय करणार, मिसिंगमध्येच टाकणार ना. मग तो तिथं पण हुजत घालायला लागला. दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या नंतर त्यांनी स्वतः तो ड्रायव्हरला शोधलं आणि ड्रायव्हरला तो घेऊन आला आणि ड्रायव्हरला म्हणला की, म्हणजे ड्रायव्हरनी काय केलं तुम्हाला सांगतो, driver कुठं चुकला, तर ड्रायव्हरनी ते आणून द्यायला पाहिजे होतं, त्या कस्टमरला द्यायला पाहिजे होतं, नाहीतर त्या कस्टमरला त्याच्यापाशी बोलवून त्याचं सामान त्याला द्यायला पाहिजे होतं. तर ड्रायव्हरनी तसं केलं नाही. तर दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो गिराईक होतं, कस्टमर होतं, ते ड्रायव्हरला पकडला त्यांनी आणि पोलीस चौकीला घेऊन गेला. तर तो डायरेक्ट काय म्हणला, सगळ्या म्हणजे चोरच म्हणतो डायरेक्ट रिक्षावाल्याला चोर. आणि रिक्षावाला असेलही म्हणजे तसं थोडक्यात त्याच्या मनात पाप आलं. तर असं नाही करायला पाहिजे मित्रांनो, कारण तुमच्यासारख्यांमुळं सगळे रिक्षावाले आहेत जेवढे आहेत सगळ्यांना लोक शिव्या देतात. ते काय सांगू तुम्हाला अक्षरशः. तर मी तुम्हाला सांगतो, मी 10 वर्षापासून रिक्षा चालवतो, ठीक आहे. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्या रिक्षात राहतात आणि आपण लगेच रिटर्न करतो. बाबा आपण समजा कस्टमर दुसऱ्या त्यांच्या घरी असेल, आपण स्वतः जाऊन देतो त्यांना आणि आपण कसल्याही पैशाची अपेक्षा करत नाही त्यांच्याकडून. तर बरेच जण असे आहेत माझे मित्र की त्यांचं सामान राहिलं तर देतील ते, पण एवढे एवढे पैसे लागतील म्हणतील, म्हणजे एवढे एवढे पैसे घेतात आणि तरच ते सामान त्यांना रिटर्न देतात. माझ्या गाडीत तुम्हाला सांगतो जवळजवळ 7-8 मोबाईल असे राहिले होते. एकाच वेळेस नाही सांगत की आज एक नंतर कधीतरी एक, आपण स्वतःहून त्यांना रिटर्न देतो. आणि बऱ्याचदा आपण स्वतःहून फ्रीमध्ये त्यांच्या घरी जाऊन रिटर्न केलेले आहेत मोबाईल. कारण जे आपलं नाही आहे ते आपण घ्यायचं नाही कुणाचं. आपण लोकांचा 1 रुपया घेतला तर आपले 100 रुपये ते जात असतात, तेच लोकांना कळत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं हे मोबाईल राहणं आणि पैसे राहणं, पर्स राहणं. आता मागं एकदा कॅबवाल्याच्या गाडीमध्ये त्या कस्टमरचं पॉकेट पडलं, ठीक आहे. ते काय कॅबवाला काय त्यांनी काय का चोरून नाही ठेवलेलं ते कॅबमध्ये त्याची गाडी, तो driver पुढं, कस्टमर मागं बसलाय, त्याचं पाकिट त्याला कळालं नाही की कस्टमरला कुठं पडलंय ते. आणि नंतर तो कस्टमर उतरल्यावर त्याच्या लक्षात आलं, मग तो गेला बावधन पोलीस चौकीला. तर मग तिथं पोलिसांनी कॉल बिल करून या कॅबवाल्याला बोलवलं. तर तो म्हणला की कस्टमर म्हणला की माझे डॉक्युमेंट आहेत, मला ते कॅब मला द्या. मग तो स्वतःहून driver आणि तो कस्टमर त्याच्या गाडीत चेक करायला गेले आणि मग त्याचं पॅकेट ते कोपऱ्यात पडलेलं त्याला दिसलं. मग ह्याच्यात कुणाची चुकी सांगा तुम्ही? कस्टमर आहेत ना, कस्टमरने तुमच्या रिस्कवर तुम्ही कॅबमध्ये बसा, तुमच्या रिस्कवर तुम्ही रिक्षामध्ये बसा. कारण आमचं सांगतो तुम्हाला, आम्ही कस्टमर सोडलं, आम्हाला ॲडव्हान्समध्ये ट्रिप असते, आम्हाला एवढा वेळ नसतो की आम्ही इकडे कोपऱ्यात दिपेरात पडलेली गोष्ट तुमच्याकडे बघू असं कंटिन्यू. माझ्यासोबत तर असं बऱ्याच वेळा झाले की बाबा मी ट्रिप सोडतोय त्याच्या अगोदर मला ॲडव्हान्समध्ये ट्रिप आलेली असती, पटकन लोकेशन ऑन करतो, पटकन निघतो आणि बाहेर मागे राहिलेले सहसा बघत नाही. पण माझ्यासोबत एक इन्सिडेंट झालता, तेव्हापासून मी मागं बघायला चालू केलं. आता माझ्यासोबत काय झालतं, मी गुरुद्वाराच्या इथून एक ट्रिप घेतली, लेडीज होत्या आणि कायम लेडीजच माझ्या डोक्यात म्हणजे शॉर्ट करतात. तर लेडीज होत्या, शॉपिंगला चालल्या होत्या, आकुर्डीत कुठलं तरी दुकान आहे, काहीतरी आहे, तिथं उतरल्या, ठीक आहे. आता जाताना मी काही एवढं नोटीस नाही केली की त्यांच्याकडे पर्स आहे का नाही, गेल्या, ठीक आहे. नंतर एका तासाने मी पार ट्रिप तिकडे भोसरीला घेऊन गेलतो, दुसरी बरं का, मारत मारत ट्रिप आम्ही भोसरीला जाऊन बसलो. तर मला उबर ड्रायव्हरचा फोन आला एका दुसऱ्या माझ्यासारख्याच, की त्या लेडीजनी त्याची गाडी बुक केली ती आणि त्या ड्रायव्हरने मला फोन केला की म्हणलं बाबा तुझ्या गाडीत अशी अशी पर्स राहिली, त्याच्यात पैसे आहेत, हे लोक म्हणजे ह्या ज्या लेडीज आहेत त्या पोलीस स्टेशनला चाललेल्या आहेत. मी म्हणलं माझ्या गाडीत तर काय नाहीये आणि मी स्वतः येतोय म्हणलं त्या दुकानात, त्यांच्यासमोर फ्रंट टू फ्रंट बोलतो, ठीक आहे. आणि थोडं पुढं आल्यावर मी स्वतः 1-2 किलोमीटर आल्यावर त्याचा परत फोन आला की बाबा यांची पर्स दुकानातच आहे. ते CCTV check केलं त्यांनी, त्यांची पर्स तिथंच होती आतमध्ये दुकानातच. म्हणलं डोक्याला हात लावला, आयुष्यपत म्हणलं एवढा राग आलता मला. मी म्हणलं त्या लेडीजला फोन दे, तर मी बोललो, म्हणजे एवढा राग आला मला आयुष्यपत. मग मी म्हणलं असं तसं बोललो आणि विषय क्लोज केला, म्हणलं बरं झालं. तर बघा देणं न घेणं रिक्षावाला डायरेक्ट, एकतर इमेज अशी आहे रिक्षावाल्यांची की बाबा लय लोक शिवाय देतात आपल्याला, आणि मग ते देणं न घेणं पोलीस चौकीचा मॅटर झालं, हे करा ते करा, परत तू ठेवला असन, एकदम चोराचाच आळ, आपण चोरीचाच आळा घेतात लोक. पण तुम्ही रिक्षात बसता, तुम्ही विसरता, तुमची चुकी असते मित्रांनो अर्धी कस्टमर लोकांना.
रिक्षावाल्याची चुकी नाही. रिक्षावाला काय म्हणतो का, तुम्ही आमच्या रिक्षात विसरून जावा. आणि समजा आता मी तुमची ट्रिप सोडली आहे, तुमच्या गाडी तुमच्या काय पर्स बीस राहिली, काय राहिलं बरं का, ठीक आहे, आणि तुम्ही ठेवली मागं. आता दुसरं लेडीज आली, दुसरा जेंट्स आला दुसऱ्या ट्रिपच्या वेळेस, त्यांनी ती पर्स घेतली, बॅगमध्ये टाकली त्याचे आणि ते गेलं घेऊन. मग चोरी कोणी? मग आम्ही होतो का चोर? मग ह्याच्यात चुकी कोणाची? तर तुम्ही जे बुक करता ते तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असली पाहिजे. तर रिक्षावाल्यांना खास विनंती आहे की तुम्ही आहे ना आपल्या, तुम्ही अशी driver चालवता ना, ठीक आहे, आणि मागं असं एक तर काहीतरी पॅम्पलेट वगैरे लावा की तुमचं सामान तुम्ही घेऊन जायचं, जर विसरला तर driver रिस्पॉन्सिबल नाही आहे आणि तुमची सामान तुमची जबाबदारी आहे, असं लिहा. आता मी पण स्वतः लिहिलं होतं, मी टाकलं होतं, पण ती माझ्या मुलीने, लहान मुलीने असं ओढलं आणि ते तुटलं, तर ते मागं ठेवलेलं आहे. तर असा विषय आहे मित्रांनो, सतर्क राहिलं पाहिजे तुम्ही काही, कारण नाहीतर एखादी छोटीशी चूक ते तुम्हाला लय महागात पडू शकते, डायरेक्ट पोलीस स्टेशन जावं लागेल. असंच सांगतो तुम्हाला. लास्ट टाइम एक मोबाईल राहिला होता माझ्या गाडीत आणि कोपऱ्यात पडला होता. ते फोन करते, मी घरात बसलोय, ते फोन करते, व्हायब्रेट होते, फोन व्हायब्रेट होते. नंतर मी उचलला बरं का, माझ्या फोनवरून उबर थ्रू फोन आला होता. तर मी उचलला, म्हणलं अरे, ते म्हणला अरे दादा तुमच्या मोबाईल गाडीमध्ये मोबाईल पडलाय का, बघा बरं. मी म्हणलं बघितला, म्हणलं नाहीये, म्हणजे मला दिसला नव्हता. ते म्हणलं मी शेजारी बसलो होते, ते कोपऱ्यात पडला असेल बघा, नक्की तिथेच होता फोन. मग मी स्वतः तो मोबाईल घेतला, मी म्हणलं दादा मोबाईल आहे, मी येतो द्यायला. मी मोबाईल घेतला आणि हॉस्पिटलमध्ये गेलो, तो तिथं थांबला होता आणि तिथं कस्टमरला दिला. मी म्हणलं माझं काय लक्षात नाही की कोपऱ्यात पडला होता, माझं काय मला दिसला नाही. ठीक आहे म्हणलं चला, पैसे काय घेतले नाही आपण, कधीच घेत नाही कस्टमरची वस्तू त्यांना द्यायच्या वेळेस, भले आपला लॉस होऊ दे. ठीक आहे म्हणता, आपली सर्व्हिस आहे तशी, आपण सर्व्हिस व्यवस्थितच देतो कस्टमरला. तर असं सीन असतो मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी असतात. प्रत्येक वेळी मी तर सांगाल तुम्हाला की तुम्ही एकदा कस्टमरला ड्रॉप केलं ना, मागं असं करून बघायचं कुठं काही पडलेलं नाहीये ना, हां, नाहीतर मग काय करतात कस्टमर लोक, डायरेक्ट पोलीस चौकीला जातील आणि डायरेक्ट तुमच्या नावाची कंप्लेंट देतील की बाबा असं असं आहे. तर खूप अवघड असतं, याच्यातून काहीतरी शिकायचं आणि अप्लाय करायचं. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही जर कस्टमरचं सामान घेताय, तुमच्याकडेच ठेवताय, तर तुमचं खूप नुकसान होऊ शकतं मित्रांनो. अशा परिस्थितीत सांगतो, डायरेक्ट पोलीस एकदा कसं म्हणजे तुमची चुकी नसली तरी कस्टमरने डायरेक्ट पोलीस कंप्लेंट केली तर अवघड होईल तुमचं सगळंच. चोरीचा किस्सा म्हणजे डायरेक्ट शिक्काच बसतो आपल्या अंगावर. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला एक्सपिरियन्स आणि आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.